वाढत्या महागाईच्या काळात घर विकत घेणं शक्य होत नाही. त्यामुळे कर्ज काढून घर घेण्याचा विचार केला तर बँकेचं EMI देखील खिशाला परवडत नाही. परंतु अशा वेळी तुम्हाला प्रश्न पडत असेल की घर नेमकं कसं घ्यायचं आणि एवढे पैसे आणायचे तरी कुठून? मात्र आता या सर्व गोष्टींची चिंता करण्याची गरज नाही, कारण आता घर घेण्याचं तुमचं स्वप्न अगदी सहजपणे साकार होऊ शकतं. कारण आता घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करायला मोदी सरकार मदत करणार आहे. आता तुमच्या स्वप्नातलं घर घेण्यासाठी सरकार तुम्हाला मोठी मदत करणार आहे. तर मंडळींनो, आता तुम्हाला सरकारकडून 2,30,000 रुपये मदत म्हणून मिळणार आहे. परंतु यासाठी तुमच्या नावावर एकही फक्त घर असू नये ही एकच अट आहे. मात्र आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे पैसे कुठे आणि कसे मिळणार याबाबत सविस्तर जाणून घेऊया. तुम्हालाही घर खरेदी करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ कसा घेता येईल याची माहिती सांगणार आहोत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजनेचा दुसरा टप्पा सुरू केला आहे. तर प्रधानमंत्री आवास या योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षात 1 कोटीहून जास्त शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी किंवा भाड्याने देण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच यासाठी केंद्र सरकार घर खरेदीसाठी मदत करणार आहे. तर आता आपण जाणून घेऊयात सरकारचा नेमका प्लॅन काय आहे. तर प्रधानमंत्री आवास या योजनेअंतर्गत केंद्र सरकार 2.30 लाख कोटी रुपयांची मदत करणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात 1.18 कोटी घरांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. तसेच त्यापैकी 85.5 लाख घरे बांधून पात्र लाभार्थ्यांना सुपूर्द करण्यात आले आहेत. याशिवाय प्रधानमंत्री आवास या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शहरी भागातील पात्र लाभार्थ्यांना सर्व सुविधांसह पक्की घरे देण्याचा मानस सरकारचा आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 1 लाख नवीन घरे बांधली जाणार आहेत, कारण या प्रत्येक घरासाठी 2,30,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. तसेच याशिवाय लाभार्थी लेड कन्स्ट्रक्शन, भागीदारीतील परवडणारी घरे, परवडणारी भाड्याने घरे आणि व्याज अनुदान योजना यासारखे आणखी बरेच मुद्दे या योजनेमध्ये समाविष्ट केले आहेत. तर आता आपण सविस्तर जाणून घेऊया या योजनेचा अर्ज कसा करायचा. तर सर्वात प्रथम pmayurban.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर होमपेजवर अप्लाय फॉर PMAY U 2.0 पर्यायावर क्लिक करा. यानंतर सर्व मार्गदर्शक तत्वे आणि सूचना काळजीपूर्वक वाचा. पुढे वार्षिक उत्पन्न आणि इतर माहिती भरा. त्यानंतर तुमची पडताळणी करा. यापुढे आधार कार्ड माहिती सत्यापित करा. त्यानंतर अर्जामध्ये पत्ता, उत्पन्नाचा पुरावा आणि इतर आवश्यक माहिती काळजीपूर्वक भरा. त्यानंतर फॉर्म सबमिट करण्यापूर्वी तुम्ही भरलेली माहिती काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर तुमच्या अर्जाचं स्टेटस अधिकृत पोर्टलवर देखील ट्रॅक केलं जाऊ शकतं. त्यानंतर अर्जदारांनी वेळेवर अर्ज करावा आणि पोर्टलवर त्यांच्या अर्जाचं स्टेटस नियमितपणे तपासत राहा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागत आहे?
तर अर्ज केलेली कागदपत्र आणि कुटुंबातील सदस्यांचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड बँक खात्याला लिंक असावं. तसेच बँक खात्याचे डिटेल्स आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला असणं आवश्यक आहे. तसेच जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. याशिवाय जमीन किंवा घर विकत घेणाऱ्याचे कागदपत्र असणे आवश्यक आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.